नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
तर चक्क आता अधिपती अक्षराची माफी मागून तिला घरी घेऊन येणार आहे. तर नेमकं काय घडतं, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊ.
तर भुवनेश्वरीने आतापर्यंत जेवढे काही कट कारस्थाने जेवढे काही केलेले असतात त्या सगळ्यावरती आता पाणी फेरणार आहे. कारण की भुवनेश्वरीला वाटत असतं की लवकरात लवकर अक्षरा आणि अधिपतीचा डिवोर्स झाला पाहिजे, म्हणजेच ते दोघेजण एकमेकांपासून कायमचे दूर गेले पाहिजे. ते जर एकमेकांपासून लांब झाले तर इथून पुढे मला जे काही करायचे ना ते मी करूनच दाखवेल. पण इकडे त्यासाठी या भुवनेश्वरीने शाळा बंद केलेली असते, तुमच्या सगळ्यांना माहीतच आहे. परंतु अधिपती परत ती शाळा चालू करण्याचा निर्णय घेतात आणि त्याच्यामुळे अक्षरा खूप खुश होते. तर अक्षरा आणि अधिपती या दोघांमधील जे काही नातं दुरावलेलं असतं या सगळ्यांना मुख्य जबाबदार म्हणजे ही भुवनेश्वरी असते. तर इकडे या भुवनेश्वरीने वेगळीच कटकारस्थाने रचायचा प्रयत्न केलेला असतो. चक्क यांचा डिवोर्स पण आता कमीत कमी होईलच याच आशेवरती ही भुवनेश्वरी बसलेली असते. त्यासाठी तिने वकिलाला वाटेल तेवढे पैसे देखील द्यायला तयार झालेले असते. परंतु आता इकडे घडतं अशी जबरदस्त ट्विस्ट मित्रांनो की इकडे अधिपतींना वाटतं की आपली देखील खूप मोठी चूक आहे. पण मित्रांनो अजूनपर्यंत अधिपतीला हेच माहीत नसतं की तो बाबा होणार आहे म्हणून. तर अधिपती म्हणतो की काही जरी झालं तरी मास्तरीनबाई या घरामध्ये परत आल्याच पाहिजे, त्यासाठी मला वाटेल ते करायला लागेल तर मी करेल. पण त्यावेळेस मात्र अधिपतींना आजी सांगते की तुला वाटते ना तुझं देखील चुकलेलं आहे, तर त्यासाठी तू एकच काम कर, फक्त तू परत जा, त्यांची माफी माग आणि त्यांना इथे घेऊन ये. तर हे सगळं करत असताना मात्र अधिपतींना वाटतं की मी जर असं केलं तर मास्तरीनबाई परत ह्या ठिकाणी येतील का नाही, हा खूप मोठा प्रश्न उभा असतो. परंतु तिकडे अक्षरा देखील तिच्या आईबाबांना समजवत असते की अधिपती आमच्या दोघातील जे काही दुरावलेलं नातं आहे ते सगळं जोडण्याचा पुन्हा प्रयत्न करतील आणि ते नक्कीच मला इथे न्यायला येतील. तर यासाठी मित्रांनो आता चक्क ही भुवनेश्वरी या दोघांना एकत्र न येऊन देण्यासाठी अजून भयानक प्लॅनिंग करत असते. परंतु मित्रांनो फायनली तुम्हाला पुढे पाहायला भेटेल की अधिपती चक्क आता अक्षराला आणण्यासाठी तिच्या घरी जातात. पण त्यावेळेस मात्र ही भुवनेश्वरी परत ड्रामा करायला सुरुवात करते. कारण की ज्यावेळेस अधिपती त्या ठिकाणी पोहोचतात त्यावेळेस मात्र अधिपतींना पाहून सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो. कारण की कोणाला देखील वाटलेलं नसतं की अधिपती स्वतः तिथपर्यंत येतील आणि अक्षराला घ्यायला येतील. तर हे सगळं पाहून अक्षराला तर आनंद झालेला असतो. पण त्यावेळेस मात्र अक्षराचे बाबा म्हणतात की आमच्या मुलीला परत तुम्ही रस्त्यावरती असंच सोडा आणि परत न्यायला या, ही मुलगी म्हणजे काय रस्त्यावर पडलेली तुम्हाला वाटते का? तर अधिपती त्यावेळेस मात्र सगळ्यांची माफी मागतात आणि तिथून त्यांना घेऊन जायला तयार होतात. तर इकडे आता ही भुवनेश्वरी अधिपतींना परत एक शब्द देते की एकतर या घरामध्ये ही मास्तरीन राहील नाहीतर मी राहीन. तर मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय त्यावेळेस मात्र अधिपती काय करतील हे तुम्ही कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया पुढील येणाऱ्या भागांमध्ये, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो मित्रांनो, जर तुम्हाला हा सगळा काही व्हिडिओ पाहायचा असेल व्हिडिओच्या माध्यमातून तर आपल्या लिंकमध्ये WhatsApp चॅनलची लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तिथून तो चॅनल जॉईन करा, तिथे फॉलो करा, तिथे सगळं काही अपडेट तुम्हाला फ्रीमध्ये अगदी पाहायला भेटेल, अगदी सगळे काही व्हिडिओ एपिसोड सगळे काही पाहायला भेटेल. फक्त WhatsApp चॅनलला जॉईन करा. धन्यवाद.